नमस्कार, Riddhi voice story आपलं स्वागत आहे. फुललेले क्षण भाग दोन. प्राची तिच्या खोलीत गेली. तिला माधवबरोबरची भेट आठवली. दिसायला तिच्यापेक्षाही खूप सुंदर, उंचपुरा. मला याने होकार का कळवला? माझ्याकडे असे काय आहे? ना सौंदर्य ना रंग ना उंची. परिस्थितीला शरण जाऊन घेतलेला निर्णय तर नसेल? की माझी कीव करून घेतलेला हा निर्णय? की मनाविरुद्ध? की आईवडिलांसाठी? तिला काहीच समजेना. तिने संसाराची स्वप्ने पाहायचे सोडूनच दिले होते. डोळे मिटून ती बसली. तेवढ्यात मॅसेजची बीप वाजली. तिने पाहिलं, एक अनोळखी नंबर होता. मॅसेज वाचला. हॅलो, मी माधव. तुम्हाला आमचा निरोप मिळालाच असेल. तुमच्या मनात काय आहे हे समजले तर बरे होईल. सॉरी हां, तुमचा नंबर मध्यस्थांकडून परस्पर मिळवला. तुम्हाला प्रत्यक्ष विचारावे असं वाटलं म्हणून. तुम्ही पूर्ण विचारांती निर्णय घेतला आहे ना? म्हणजे माझे रूप, रंग शिवाय आता वाढलेले वय, बाह्य सौंदर्यापेक्षा दुसऱ्या कितीतरी गोष्टी महत्त्वाच्या असतात. मला तुमचे विचार आवडले, दुसऱ्याला समजून घेण्याची वृत्ती आवडली आणि ज्या पद्धतीने तुम्ही तुमच्या आयुष्याला सामोरे जात आहात तेही आवडले. आणि चेहऱ्याच्या सौंदर्याने मला एकदा फसवले आहे, मनाचे सौंदर्य फसवणार नाही याची खात्री पटली, म्हणून मी हा निर्णय घेतला. तुम्ही मला समजून घेऊ शकाल याचा मला विश्वास वाटला. तुम्ही लगेच निर्णय घ्यावा असे नाही, पूर्ण विचारांती निर्णय घ्या. प्राचीला हायसे वाटले. तिला खरंच वेगळं हवा होता. तिने धन्यवाद या अर्थीचा चित्रवजा मेसेज पाठवला. थोडं आई बाबांनाही थोडं थांबायला सांगितलं. माधवचा नंबर सेव्ह करावा की नाही हेच तिला समजत नव्हते, पण तिने नकळत नंबर सेव्ह केला. दुसऱ्याच दिवशी माधवने मेसेज केला, खूप छान लिहिता तुम्ही. ओहो, माझा स्टेटस त्याला दिसू लागला आहे. प्राची चारोळ्या, कविता आणि कथा लिहायची. त्याची लिंक स्टेटसला टाकायची. त्याने तिचे लिखाण वाचले. मग नेहमीच तो तिच्या लिखाणाला कधी तर कधी हे असे चित्र मेसेज टाकून प्रोत्साहन देऊ लागला. तीही मग त्याचे स्टेटस बघू लागली. त्याचीही अप्रतिम फोटोग्राफी बघून तर ती खूपच प्रभावित झाली. खरंच काय सौंदर्यदृष्टी आहे याच्याकडे. साध्या घटनांनाही एका वेगळ्या अँगलने बघून कॅमेराबद्ध करताना त्याची कलात्मक नजर दिसून येत होती. मग तीही असे मेसेज टाकून त्याचे कौतुक करू लागली. कधी फोटो तर कधी कविता याच्यावर चॅटिंग होऊ लागले. दोघांचे सूर जुळू लागले, विचार पटू लागले. चेहरा गौण गौण ठरवून त्या चेहऱ्याच्या आत असणाऱ्या सच्च्या माणसाचे दर्शन त्यांना होऊ लागले. दोघांचा एकमेकांकडे ओढा वाढू लागला. दोघांची फोनवरील चॅटिंग आता कितीतरी वेळ होऊ लागले. प्राचीला काय होतंय कळेना. कायम गंभीर राहणारी ती आता एकदम हसरी आणि दिलखुलास होऊन गेली. माधवच्या मेसेजची वाट पाहणे सुरू झाले. अनेक अंधाऱ्या रात्रीनंतर आयुष्यात प्रेमाची पहाट फुल फुलत होती आणि एक चारोळी आपोआप तिच्याकडून लिहिली गेली, स्टेटसलाही टाकली गेली.
जीवनात माझ्या एक हळूवार झुळूक आली. तू आलास जणू सप्तरंगांची बरसात झाली. वर्षाव तुझ्या प्रेमाचा झेलू धुंद झाले. कळलेच नाही आयुष्यात कधी इंद्रधनू फुलले. काही क्षणातच मॅसेजची बीप वाजली. तिने लगेच पाहिले. अप्रतिम प्रेमाचा सुंदर आविष्कार व्यक्त झालाय तुमच्या शब्दातून. प्रेमात नव्यानेच पडलेल्या युवतीच्या भावना एकदम सुरेख, खूप आवडले. अरे हे काय? गडबडीत तिने त्याला हार्ट पाठवले. तिने पटकन मेसेज डिलीट केला. आता काही उपयोग नाही डिलीट करून. मी आधीच पाहिलं आहे तू मला पाठवलेला हार्ट. फक्त हेच सांग की हे खरं आहे की खोटं. अशा प्रकारे पहिल्यांदाच तिला कोणीतरी विचारत होतं. तिच्या आयुष्यात आलेला प्रेम व्यक्त करण्याचा हा पहिलाच प्रसंग. जणू आयुष्यात खरंच इंद्रधनुष्य फुललेलं. तिचा निर्णय झाला होता. तिने परत त्याला तेच हार्ट पाठवले. उत्तरही लगेच आले. तिने दुसऱ्याच दिवशी आपला होकार आईबाबांना सांगितला. लग्नाची तयारी सुरू झाली. कधी कधी काही व्यक्ती अनपेक्षितरित्या आपल्या आयुष्यात येतात. व्यक्तिमत्वात काहीही साम्य नसताना एकमेकांना हृदय देऊन बसतात. दुनियेचे प्रस्थापित नियम त्यांना लागू होत नाहीत. कोणत्याच नियमात बसत नसतानाही ते एकमेकांचे होऊन जातात. असंच झालं प्राची आणि माधवचं. निराशेच्या अंधारातून आशेच्या उज्ज्वल प्रकाशाकडे त्यांनी मार्गक्रमण सुरू केले आणि दोघांनी आयुष्यात प्रेमाचे इंद्रधनुष्य फुलले. समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.